सण आला आणि मनाला मात्र एक प्रश्न नेहमी खलावत राहिला बरं का. एकच प्रश्न पडला की आपल्याला पगार पाणी सगळं आहे, बोनस आहे, तरीसुद्धा आपण आपल्या लेकरांचे हट्ट पूर्ण नाही करू शकलो. कुठंतरी ही सगळे पैसे आपल्याला कमी पडले. आणि तेव्हा एक विचार आला की आपल्या आईवडिलांनी, त्यांना बोनस नाही, पगार पाणी नाही, शेतात काबाड कष्ट करणाऱ्या आईवडिलांनी आपले कसे हट्ट पुरवले असतील, किती जीवाचं रान केलं असेल. अहो, स्वतःच्या पायाला त्यांनी चप्पल घेतली नसेल. जेव्हा आपण बघायचो आपल्या बापाच्या अंगावर धोत्राला ठिगळं लावलेले असायचे, शर्टाला ठिगळं लावलेले असायचे, पण आपल्याला मात्र दीपावलीच्या सणाला ते कपडे घ्यायचे. कसं मॅनेज करत असतील हे सगळं, कसा पैसा जमा करत असतील. ना निसर्ग साथ देत नव्हता, ना कोण उसने पासने पैसे देत नव्हते, तरीसुद्धा आपली दिवाळी ही आपले आईवडील आनंदात करू शकत होते. विचार करा. आणि हा प्रश्न खूप मनाला सतावत राहिला बरं का.